नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya पावलांनी या मालिकेच्या 27 जानेवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सरोजचा मात्र राग अनावर होतो. तेव्हा मात्र कला म्हणते की सरोज मॅडम, मला दिलेल्या 2 दिवसाच्या मुदतीमध्ये माझ्यावर जे आरोप झाले आहे ते मात्र खोटे होते, हे मी आज सिद्ध करणार आहे. आणि त्यासाठी ती सौरभला आवाज देते. त्यानंतर डॉक्टर सौरभ येऊन सांगतात की आता नयनाचा हा सगळा प्लॅन होतो खोटा प्रेग्नन्सीचा, याच्याशी कलाचा काही एक संबंध नाही. आणि आता मात्र सगळ्यांचा विश्वास बसतो की कला ही निर्दोष आहे. तेव्हा मात्र कला अद्वैतकडे बघून म्हणते की तू माझ्यावर जो विश्वास दाखवला तो मी कायम ठेवेल आणि या घरची सून म्हणून या गोष्टीची खात्री मी तुला देते. आणि इकडे सौरभने मात्र नयनाविरुद्ध साक्ष दिल्यामुळे नयनाला प्रचंड धक्का बसतो आणि नयनाला मात्र घर सोडावं लागतं. आणि आबांनी सांगितल्याप्रमाणे कला मात्र आता चांदेकरांची सून म्हणून त्या घरामध्ये ताटमानेने जगते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आता मात्र नयनाला घराच्या बाहेर सगळेजण काढतात.